शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आणि आजचं महोगनीचं लोडिंग चाललं आहे. श्री अभय शिंदे सर शिक्षक आहेत. सर आपले जुने कस्टमर आहेत. सरांनी केशर आंबा त्याचबरोबर इतर फळझाडे घेतलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महोगनीची माहिती घेणार आहोत. महोगनी म्हणजे ही कंपाऊंडला लावली जाते, जे आपण 6-6 फुटाला सिमेंटचं पोल लावतो आणि 3 वर्षानंतर तारा गंजले की पोल खराब होतात. त्यापेक्षा आपण जर सजीव कंपाऊंड म्हणजे महोगनी ही 6 फुटाला लावली <clears throat> तर आपल्याला ह्याच्यामध्ये तारा मारल्या तर आपल्याला सजीव कंपाऊंड होतं आहे आणि आपल्याला झाड हे 10-12 वर्षामध्ये 15 ते 20 हजार रुपये झाड विकता येतं. याला जनावर खात नाहीत, पानं नसतात. त्याचबरोबर ही आफ्रिकन महोगनी आहे लाल कलरमध्ये आणि याला फांदी येत नाही. एका वर्षात ती 15 ते 20 फूट उंची वाढते आणि त्याचबरोबर आपल्याला महोगनी हे सजीव कंपाऊंड आणि झाड आपल्याला 10 वर्षामध्ये विकता येतं. सरासरी एका झाडाला आपल्याला 15 ते 20 हजार रुपये उत्पादन मिळतं.